आनंद ज्ञानोबा रायाला होतो.
वा, क्या बात.
सगळ्यात मोठा आनंद ज्ञानोबा रायाला होतो की माझं लेकरू ज्ञानेश्वरी म्हणताय. आणि ज्ञानेश्वरी लिहिणारं बाळच इतकं कोवळं आहे का त्याचं वयच 15 वर्ष आहे. बाकीचे तुम्ही सगळे ग्रंथ वाचा, त्याच्यात कथा आहे. ज्ञानेश्वरी आणि हरिपाठा इतका अवघड ग्रंथ एकही नाही. आपण पारायण करताना दीप प्रज्वलन ज्यांच्या हस्ते करतो त्यांच्या पसायदान पाठ नाही. इकडं काय डोकं लावित नाही आता लोक. कीर्तनकार लोक हरिपाठाकडे नाही डोकं लावत. कीर्तनकारांचं ठरेल झालंय, पहिले 15 मिनिटं ज्याच्या घरी जेवला त्याच्यावर बोलायचं, दुसरे 15 मिनिटं ज्यानं तारीख घेतली त्याच्यावर बोलायचं, आणि अर्धा तास ज्याच्या पाकिट गुंतलं त्याची पुरी लाल करायची. किती गेला? 1 तास 15 मिनिटं. आई तो आई बाप कुठून आणल्यात काय कळत नाही. आई बाप पवाडा संपलं कीर्तन. बोलायचं नाही. बोललं तर तू ह्या बापाचं काय जातं, म्हणजे मी घोडे तरी कोणचे कोणचे खाऊ. मग एक इच्छा सांगतो तुम्हाला मच्छिंद्रनाथा पुढं, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरावा, आणि आता मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. आणि मी असाही मेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार आहे. पण खरंच सांगतो मला, मी गेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवणीला हा माणूस काय म्हणत होता.
वा वा,
आता लोकांना खरं बोलण्यामुळे थोडा झोंबात आहे तो, पण ही काळाची 3 वाक्य ह्या सप्त्यात सांगतो.
गरज आहे.
जेवढी परिस्थिती असेल त्या पद्धतीने मदत करा, कारण इथल्या सप्त्यातली मदत ही अन्नाना जाईल.
वा
हा, पण 3 गोष्टी पाया पडून सांगतो. अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. अंगातली ताकद मारामाऱ्या करायला वापरू नका, टपरे पेटवायला वापरू नका, दंगली करायला वापरू नका. आईची ताकद गाईच्या सेवेला वापरा. आई गाय अंगातली ताकद धर्म रक्षणासाठी वारकरी संप्रदायासाठी वापरा.
वा, जय हो.